तिकडे विरार पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झालेला होता. गुन्हा रजिस्टर नंबर आहे त्यात एकशे बावन्न दोन हजार तेवीस. त्यामध्ये I P C चारशे पासष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर आणि M R T P act अंतर्गत वसई विरार महानगरपालिकेचे गणेश हिलालाल पाटील प्रभारी सहाय्यक आयुक्त यांनी गुन्हा दाखल केला होता की रुद्रांश ए आणि रुद्रांश बी ही जी प्लस पाच मजल्याची जी इमारत आहे ही इमारत अनधिकृत आहे. त्याच्याबद्दलचे सर्व त्यांनी पंचनामा वगैरे करून आमच्याकडे गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल केला त्यावेळेला त्यांनी जे त्या याचे मालक आहेत, जमिनीचे मालक आणि इतर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता त्यांनी एम आर टी पी आणि चारशे वीस अंतर्गत. त्याचा आम्ही तपास ज्या वेळेला करत होतो त्या तपासादरम्यान आम्हाला आम्ही अधिक माहिती घेत गेलो, आरोपीकडे सखोल चौकशी केली एक नंबर आरोपीकडे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी जे ह्या बिल्डिंगसाठी लागणारे जे पण जे काही सी सी आहे, ओ सी आहे, एन ए ऑर्डर आहे आणि काही सर्टिफिकेट्स आहेत, हे सर्व मी बोगस बनवून घेतलेले आहेत आरोपी क्रमांक दोन, तीन आणि यांच्याकडून. तर त्याप्रमाणे आपण ज्या वेळेला आरोपींच्या घरी जाऊन, ज्या वेळेला त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन ज्या वेळेला पंचनामे केले त्या दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी बरेचसे शिक्के मिळाले. तर त्यामध्ये एकूण आम्हाला म एकशे पंधरा रबरी शिक्के मिळालेले आहेत. त्यामध्ये तहसीलदार साहेबांचे काय आहेत, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचे काय आहेत, वसई विरार महानगरपालिकेचे आणि ठाणे महानगरपालिकेच्या नगररचना विभागाचे काय आहेत, असे एकशे पंधरा शिक्के वगैरे आपल्याला मिळाले. आणि वसई विरार शहर महानगरपालिकेचे जे लेटर पॅड आहेत, जे की कोर आहेत, ते सहाशे लेटर पॅड आणि सिडकोच्या पाचशे लेटर पॅड असे मिळून आम्हाला एकूण अकराशे लेटर पॅड दोन्हीचे मिळून मिळालेले आहेत. गुन्ह्याचा आरोपींना आम्ही वेळोवेळी पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि तपास जो आहे तो आम्ही आता करत आहोत.
असं ह्याच्यामध्ये किती आरोपी झालेले आहेत आणि काय बिल्डर वगैरे आहेत का? यांनी कुणाकुणाची फसवणूक केली? रेराची पण केली का काय?
आरोपी यामध्ये पाच आरोपी आहेत. त्यामध्ये जे सुरुवातीला जो बिल्डर आणि जो जमीन मालक आहे तो सुरुवातीला त्याच्यावरतीच आपण गुन्हा दाखल केला होता आणि त्यांनाच अटक केली सुरुवातीला. त्यानंतरच ही पुढची चेंज आहे ही आपणाला समजलेली आहे. त्याप्रमाणेच गुन्ह्याचा तपास आपण करत आहोत.
सर, ह्याने किती इमारतींना अशा बोगस सी सी वगैरे दिलेले आहेत काय?
आपण ज्या आरोपी क्रमांक तीनच्या ऑफिसमध्ये ज्या वेळेला आपण गेलो आणि त्या ठिकाणी जो पंचनामा केलेला आहे त्यामध्ये ह्या जो गुन्हा दाखल झाला त्या व्यतिरिक्त एकूण पंचावन्न ज्या फाईल्स आहेत त्यामध्ये बनावट शिशा आणि ओशीच्या आहेत त्या आपल्याला मिळालेल्या आहेत.
सर, ह्याच्यामध्ये काही अधिकारी सामील असू शकतात काय काय त्याच्या संदर्भात तपास?
त्याप्रमाणे तपास चालू आहे आपला की ते जे कोण अधिकारी वगैरे आहेत तर त्याप्रमाणे सुद्धा आपला तपास चालू आहे.